शाळांमध्ये व राज्यात इतरत्र प्रजासत्ताक दिन कशा पद्धतीने साजरा करायचा यासंबंधी शिक्षण मंत्र्यांनी काही दिवसापूर्वी वक्तव्य केलं होतं आणि आता प्रजासत्ताक दिन साजरा करण्याबाबत ग्रामीण आणि शहरी संदर्भाने वेगळ्या सूचना देणारं एक परिपत्रक शिक्षण विभागाने काढलं आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन समारंभ दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, महाराष्ट्र शासनाचं दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसचं सदरचं पत्र. शासन परिपत्रक दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय समारंभ राज्यभर एकाच वेळी म्हणजे सकाळी सव्वा नऊ वाजता आयोजित करण्यात यावा. या मुख्य शासकीय समारंभात निमंत्रितांना सहभागी होता यावे यासाठी या दिवशी सकाळी साडेआठ ते दहा वाजल्याच्या दरम्यान ध्वजारोहणाचा किंवा इतर कोणताही शासकीय किंवा अर्धशासकीय समारंभ आयोजित करण्यात येऊ नये. जर एखाद्या कार्यालयास अथवा संस्थेला आपला स्वतःचा ध्वजारोहण समारंभ करायचा असल्यास त्यांनी तो समारंभ सकाळी साडेआठच्या पूर्वी किंवा दहा वाजल्याच्या नंतर करावा. माननीय राज्यपाल महोदय यांच्या हस्ते व मुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीत सकाळी सव्वा नऊ वाजता शिवाजी पार्क, दादर, मुंबई येथे प्रमुख समारंभामध्ये ध्वजारोहण व समारंभपूर्वक संचलन कार्यक्रम होईल. तर विभागीय, जिल्हा व मुख्यालयांच्या ठिकाणी खालीलप्रमाणे ध्वजारोहण होईल. या ठिकाणी पालकमंत्र्यांची नावं दिलेली आहेत. त्यानंतर आपण खाली जाऊया. राष्ट्रध्वजाला वंदन करताना राष्ट्रगीत म्हणण्यात यावे, वाजवण्यात यावे व त्यानंतर लगेचच सावधान स्थितीत येऊन राज्यगीत वाजवण्यात यावे. ध्वजारोहण समारंभ अध्यक्षस्थान स्वीकारणाऱ्या मान्यवरांनी, अधिकाऱ्यांनी अशा प्रसंगी भाषण करावे किंवा नाही हे स्वतः ठरवावे. सलामीच्या वेळी सज्ज असलेला बँड सलामीपूर्वी व सलामीनंतर वाजवण्यास हरकत नाही. राष्ट्रध्वज कशा पद्धतीने लावायचा हे यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर प्रजासत्ताक दिनाच्या समारंभाला सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित राहतील याची दक्षता घ्यावी. उत्सव अथवा औपचारिक प्रसंगी परिधान करायचा राष्ट्रीय पोशाख प्रजासत्ताक दिन समारंभ प्रसंगी उपस्थित राहणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांनी व व्यक्तींनी परिधान करावा असा सल्ला त्यांना मंत्रालयीन विभाग, विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी कार्यालय प्रमुख यांनी द्यावा. स्थानिक लोकप्रतिनिधी, स्वातंत्र्य सैनिक, शहीद जवानांच्या पत्नींना व आईवडील यांना समारंभास निमंत्रित करावे. समारंभानंतर संबंधित विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी यांनी सदर समारंभास निमंत्रित केलेल्या मान्यवरांची यादी शासनास तात्काळ सादर करावी. अधिकाधिक नागरिकांना हा सोहळा घरबसल्या पाहता यावा यासाठी वेबसाईटद्वारे प्रक्षेपण करावे. दिवसभरातून विविध कार्यक्रम जसे वृक्षारोपण, आंतरशालेय महाविद्यालय स्तरावर वक्तृत्व स्पर्धा, प्रश्नमंजुषा, देशभक्तीपर निबंध व कविता स्पर्धांचे आयोजन करावे. प्रभात फेऱ्या काढण्यात याव्यात. सांस्कृतिक कार्यक्रम तसेच विविध खेळांचे आयोजन करण्यात यावे. महत्त्वाच्या योजनेचा शुभारंभ करावा. शासकीय इमारतीवर विद्युत रोषणाई करावी. एन एस एस व एन वाय के एसद्वारे देशभक्तीपर मोहीम राबवण्यात यावी. तसेच सोशल मीडिया व डिजिटल माध्यमाद्वारे देशभक्तीपर किंवा राष्ट्रीय एकात्मतेसंबंधातील गाण्यांचा प्रचार व संदेश द्यावा. याप्रमाणे प्रजासत्ताक दिन साजरा करण्याच्या दृष्टीने आवश्यक ती कार्यवाही करावी. काही ठराविक जिल्ह्यांमध्ये निवडणूक आचारसंहिता असल्यास सर्व संबंधितांना खालीलप्रमाणे सूचना देण्यात याव्यात. स्थळामध्ये बदल करण्यात येणार नाही. ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाचा राजकीय व्यासपीठासारखा वापर करण्यात येऊ नये. आता आपण शाळेसंदर्भाने खाली पाहूया काय सूचना दिलेल्या आहेत त्या. प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस बृहन्मुंबईसाठी सकाळी पाच वाजता महत्त्वाच्या ठिकाणी सनई चौघडा वादन. सकाळी आठ वाजता शहराच्या सर्व भागात सर्व इमारतीवर, शाळांवर व महाविद्यालयांवर राष्ट्रध्वज उभारण्यात यावेत. सकाळी सव्वा नऊ वाजता दादर मुंबई येथे राज्यपालांच्या हस्ते व मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण. तर सकाळी दहा वाजता शहरामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी विविध क्षेत्रातील घटकांचे संचलन करणे. शिक्षण विभागाच्या कक्षेत येणाऱ्या संस्थांनी प्रजासत्ताक महोत्सव या पुस्तिकेत दिलेल्याप्रमाणे कार्यवाही करावी. तसेच इतर संस्थांनी आपले विविधतापूर्ण देशभक्तीपर व शहीदांच्या स्मृतीसाठी कार्यक्रम आयोजित करावे. संध्याकाळी सोयीनुसार देशभक्तीपर व शहीदांच्या स्मृतीसाठी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात यावेत. विभागीय आणि जिल्हा मुख्यालयांसाठी सूचना आहे. सकाळी आठ वाजता प्रत्येक भागातील शाळा, महाविद्यालये व इतर जास्तीत जास्त इमारतींवर राष्ट्रध्वज फडकवणे. सकाळी दहा वाजता शहरांच्या जास्तीत जास्त भागाचा अंतर्भाग करून पोलीस, गृहरक्षक दल, राष्ट्रीय छात्र सेना व रेल्वे सुरक्षा दल यांचे संयुक्त संचलन करणे. शिक्षण विभागाच्या कक्षेत येणाऱ्या संस्थांनी प्रजासत्ताक महोत्सव आयोजित करणे. तसेच इतर संस्थांनी आपले विविधतापूर्ण देशभक्तीपर व शहीदांच्या स्मृतीसाठी कार्यक्रम आयोजित करणे. संध्याकाळी सोयीनुसार देशभक्तीपर व शहीदांच्या स्मृतीसाठी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात यावे. ग्रामीण भागासाठी सकाळी सहा वाजता गावाची साफसफाई आणि सकाळी आठ वाजता चावड्या, सार्वजनिक कार्यालये, दवाखाने, वाचनालये, शाळा, खाजगी इमारत अशा गावातील जास्तीत जास्त ठिकाणी राष्ट्रध्वज उभारण्यात यावेत. अशा प्रकारचं हे राज्य शासनाचं पत्र प्रजासत्ताक दिन कशा पद्धतीने साजरा करावा या संदर्भाने सूचना देणारं पत्र राज्य शासनाकडून काढण्यात आलेलं आहे.